Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुंबई नाशिक महामार्गावर सापाला वाचवताना विचित्र अपघात, सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर तालुक्यातील वेळोली फाट्याजवळ मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर सापाला वाचवताना विचित्र अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा विचित्र अपघात आज सकाळी 11च्या सुमारास झाला. मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर तालुक्यातील वेळोली फाट्याजवळ मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहन चालकाला अचानक महामार्गावर मोठा साप दिसला. त्या सापाला वाचवताना वाहन चालकाने अर्जंट ब्रेक मारल्याने मागच्या अवजड मालवाहू ट्रकने दोन वाहनांना धडक दिल्याने टेम्पोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पाण्याच्या टँकरचं चाक ट्रकमध्ये अडकलं होतं. या अपघातामुळे नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावरील वाहतूक एक तास पूर्णपणे बंद झाली होती. त्यामुळे मुंबईहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर दोन्ही बाजूने वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. त्यांनी तातडीने क्रेन बोलावून क्रेनच्या साहाय्याने पाण्याच्या टँकरचं ट्रकमध्ये अडकलेलं चाक काढून टँकर बाजूला केला व अपघात झालेला मालवाहू ट्रक बाजूला केला आणि काही काळ ठप्प झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.